एक राहताय चेंडू, अजून एक राहते मुलगी. अजून एका दिवशी त्यांनी खेळायला जाते तर अजून बॉल पडताय एका दिवशी. अजून बॉलानं त्यानं निसटून जाते. बॉल खाली पडून वरून बघताय तर त्याचा डोळा फुटला. अजून त्यानं वरून खाली बॉल खेळायला ती पोरगी. अजून तिनं तिच्या पायाला चुकावला. अजून तिनं तिनं कापड भिजवली. अजून आजची गोष्ट मध्ये झालं.
एक राहते उंदीर, लाडू, एक एक राहते माकड, एक राहते उंदीर उंदीर पुन्हा एक राहते मांजर. पुन्हा त्यांनी खीर बनवते. म्यान माकड माकड भाजी भाजी आणते, ती भाजी टमाटर आणते. पुन्हा व गाजर ती आणते तर टाकते तर त्याच्यात. पुन्हा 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 आंघोळीला माकड वानर आंघोळीला जाते तर उंदीर माकड जाते तर आंघोळीला. पुन्हा आंघोळीला जातो जायचं नंतर म्हणते तर उंदीर का उठते का खीर लय छान झाली म्हणते, खाते खाते. पुन्हा पुन्हा खीर नदीवर जाते तर माकड उंदीर ते खीर खायला जाते तर पुन्हा पा मी नाही खाल्ली, माकड बसते, मी नाही खाल्ली खीर, मी नाही खाल्ली खीर. पुन्हा उंदीर बसते, मी नाही खीर खाल्ली, मी नाही खीर खाल्ली. पुन्हा मांजर बसते, मी नाही खीर खाल्ली, मी नाही खीर खाल्ली. बुडते मांजर, बुडत बुडत घाबरत जाते, बुडते.
एक राहतंय माकड येते, तिनं रोज जाते हगाया हगा हगाल्या हगाल्या आणि पळते पळते आणि हाकते आणि तिकडे जाते आणि मग ते रुपया सापडला म्हणते घरी जाते आणि काय भाजी भाकरी करते आणि जाते पळून.
राहते म्हातारी, एक राहते कोल्हा. मग म्हातारी का नाही म्हातारीच्या घरी बोराचं झाड राहते. मग का नाही कोल्हा का नाही बोर खाते चुलीत हाकते. पुन्हा दुसऱ्या दिवशी बी बोरं खाते चुलीत हाकते. तिसऱ्या दिवशी बी बोरं खाते चुलीत हाकते. मग म्हातारी का नाही चुलीत उलताना ठेवते, गरम होते आणि बाजूला घेते. पुन्हा कोल्हा का नाही बोरं खाते आणि डबल हाकते. मग का नाही तिला तिच्या ढुंगणाला चटका देते. मग ती म्हातारी म्हातारी का म्हणते, अरे अरे कोल्ह्या बोर पिकली नको नको जेटीवर शिकली म्हणते.
घर राहते नाही चिमणीचं घर राहते मेणाचं, कावल्याचं घर राहते शेणाचं. चिमणीचं घर वाहून जाते पाऊस आल्या. मग म्हणते चिमणी कावल्याकडे येते. चिमणी कावल्या कावल्या तुझ्या घरात येऊ का रे? नको म्हणते. कावल्या कावल्या घरात येऊ नको म्हणते. मग पुन्हा दुसऱ्या वेळेस कावल्या कावल्या तुझ्या घरात येऊ का? येऊ देते त्यांना. त्यांना ही करते, जेवायला करते त्यांना. त्या तिच्या जेवण जेवण केल्यावर चिमणी त्यांना झोपल्या समजे जे जे त्याने जेवायला के केल्यावर का खाते.
एक राहते पोरगी आणि तिने का नवीन चप्पल घेतले राहते. एका असते आटो आणि ते आटोपासून का भाजीपाला आणायला जाते. तर का चप्पल नवीन घेतल्या राहते, तर चपलाचं नाव राहते पादुका. आणि का त्या आटोतून का चप्पल पडते तर का पादुका जाते. ते आटोवाला म्हणते पादा की आपलं जाते की.
येत राहते मात्र मात्र जाते जंगलात. त्यानं टोपी आणते. पुन्हा एक माणूस आणि बाई टोपी घेते. एक माणसानं पाणी आणते आणि बाईनं जेवायला आणते. पुन्हा जंगलात जाते. त्यानं म्हणतात जंगलात जाऊन उठलंय मात्र एक म्हणतात. त्यानं झोपतंय झाडाखाली. म्हणतात तिथून मात्र त्याच्यात सगळ्या टोप्या लिहून जातात. पुन्हा त्याने टोपी आणते वरी, सगळ्या टोप्या पडतात.
शाबास. उडू बा.
एक असती मुंगी, एक असते नागतोडा. मग ती मुंगी का माती गोळा करते आणि घर बनवते. परत तिच्या जे जेवायला कट्टा करते. मग एक मुंगी पडली असते, लय जड झालं त्याला लागलं तर नागतोडा म्हणते की कशाला मेहनत का आलीस, मजा कर की बस की. नागतोडा नुसता आळशी होता आणि मजा करायचा, खायचा प्यायचा झोपायचा. पुन्हा मुंगी म्हणाली, पुन्हा थंड, आता थंडीचा मासा आलाय, तू का तर खायला गोळा कर नुसता, पुन्हा थंडीनं तुला काहीच भेटत नाही म्हणली. मग मुंगी घेते जाते आपलं आपलं. पुन्हा थंडीचा दिवस होता. मग मुंगीला म्हणते की नागतोडा म्हणता की मुंगी मुंगी येऊ दे येऊ दे. मग पानाच्या त्याच्यानंच जापते तर मी त्या थंडी वाजते. मग त्यानं जाते जाते तिकडं जाते. पुन्हा त्याच्या दरवाजा वाजवते, मुंगी थंडी वाजू लागली. पुन्हा मुंगी बी त्याला येऊ दिली. पुन्हा पुढच्या बाळाला का मुंगीची मदत केली नागतोडानं, नागतोडा मुंगीची मदत केलं. आजच्या गोष्ट संपली.
एक राहते पोरग आणि त्याच्या का पाच गाया राहत्यात आणि त्याने का रोज चरायला होते आणि झाडावर बसते, वाघ आला मला वाचवा, वाघ आला म्हणते. मग पुन्हा पचका म्हणते त्यांच्यावर. पुन्हा डबल तसंच केलं, पुन्हा बी तसंच केलं. मग पुन्हा खरंच वाघ आला, पूर्ण चेहरा नाही पुन्हा. आणि का त्याच्या गाया समजा खाऊन टाकलं. आजच्या गोष्ट.
एक चिम चिम अगे चिमणे काय रे चिमण्या, हा बघ आणलाय मोठ्याचा. बघू बघू बघू, छान आहे पण ठेवायचं कुठे? त्यात काय मोठे बांधूया घर. चला चला लवकर काम करू फर. मी आणते काड्या, मी आणतो गवत, कडेने कडेने का गवत पसरून ठेवू, छानदार पिलांना खुश अं, छानदार पिले राशील खुश.
चिमणी आणि एक राहते कावळा. चिमणी चिमणी दिवशी का पाऊस येत आहे, पुन्हा जात आहे, पुन्हा चिमणी मोठं लट घर बनवते आहे आणि कावळ्याचं तसंच राहते. कावळा खायला आणायला जाते, ती खाऊन पार करते आणि तसंच राहते त्याचं घर. मग काय एका दिवशी मोठा लट पाऊस येत आहे आणि कावळ्याचं घर वाहून जाते. मग का कावळा म्हणते, चिमणी चिमणी दार उघड, मी माझ्या लेकराला आंघोळ घालालो. चिमणी चिमणी दार उघड, मी माझ्या लेकराला गन पावडर करलालो. चिमणी चिमणी दार उघड, मी माझ्या लेकराला कपडे घालालो. चिमणी चिमणी दार उघड, मी माझ्या लेकराला खायला बनवालो. मग पुन्हा बोलवते. मग मग का तिनं जेवाय बनवल्या लेकराचं लेकराचं खाऊन जाते त्यांना आणि हाकते चुलीत आणि त्याला चटका बसते. आजची गोट झाली.
गावाने हिंडतं, त्याला भाकर सापडते. एकदा का घराच्या बाहेर गेल्यावर त्याला का भाकर सापडते. मग त्याला फुलांना जाते, त्याला का पाण्यात बघतंय, त्याला अजून एक कुत्रं दिसतंय. तर मग मग त्याला का भाकर खाते, तिथली भाकर खायला जातंय. मग ते त्यानं पण पडते, त्यांची भाकर पण पडते.
खाली.